शिर्डी येथील हॉटेल साई वसंत विहार इथं चालवल्या जाणाऱ्या हायप्रोफाईल सेक्स रॅकेटवर छापा अधीक्षक शिरीष वमने यांच्या पथकाने टाकला. यामध्ये तीन मुलींची सुटका करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 9 जुलै 2024 रोजी शिर्डीचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिर्डी येथील हॉटेल साई वसंत विहारमध्ये एका इसमाने वेश्या व्यवसायाकरता तीन मुलींना ठेवून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेत आहे. मिळालेल्या खात्रीशीर माहितीच्या आधारे त्यांनी सदर ठिकाणी कारवाई करण्याकरता पथकातील अधिकारी व अंमलदार यांना आदेश दिले. पथकातील अधिकारी यांनी हॉटेल साई वसंत विहार या ठिकाणी कारवाई करणेकामी एक बनावट ग्राहक पाठवला व तिथं उपस्थित असलेल्या व्यक्तीस सदर बनावट ग्राहक त्यांनी पाठवून शारीरिक सुखाची मागणी केली असता त्या व्यक्तीने त्याच्या हॉटेलमधील मुलीला दाखवून बनावट ग्राहकास शारीरिक सुखाच्या मोबदल्यात पैशाची मागणी केली. याबाबत अधिकारी व पंचांची खात्री होताच हॉटेल साई वसंत विहार इथं छापा टाकून तीन मुलींना ताब्यात घेतले आणि वेश्या व्यवसाय चालवणारा आरोपी शुभम अशोक अदमाणे, वयवर्ष 27, राहणार कापूस वडगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यास ताब्यात घेतले असून त्याचा साथीदार नाना शेळके हा फरार झालाय. वरील तिन्ही पीडित मुलींना पुढील कारवाईकरता महिला पोलीस कॉन्स्टेबल पवार यांची शिर्डी पोलीस स्टेशन इथं आणलंय व वरील दोन्ही आरोपींविरुद्ध शिर्डी पोलीस स्टेशन इथं महिला police head constable Savita Bhangare यांच्या फिर्यादीवरून स्त्रिया व मुली अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956चे कलम 3, 4, 5, 7, 8 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलमुरे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डीचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, सहाय्यक पोलीस निरीक्षक Kayende, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Datta Telore, head constable Baba Khedkar, police constable Ganesh Ghule, police Naik Shyam Jadhav, महिला हेड कॉन्स्टेबल सविता भांगरे, महिला पोलीस कॉन्स्टेबल पवार, चालक गोलवड व ज्ञानेश्वर गांगुर्डे यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Shirdi.